Baramati मधील agriculture डेव्हलपमेंट ट्रस्ट कडून आयोजित केलं जाणारं कृषिक ही कृषी प्रदर्शन महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी दिशा देणार असतं. यावर्षी देखील कृषिक 2025चं आयोजन केलेलं आहे आणि राज्यभरातून शेतकरी KVK भेट देत आहेत. मी देखील KVK मध्ये आलोय आणि या ठिकाणी मला जे पाहायला मिळाले ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हे पहा, मी दाखवतोय ते साधं सुद्धा फुल नाही, तर ही आहे सूर्यफुलाची शेती. आपण नेहमी जे बघतो ते सूर्यफूल असतं पिवळं, या बाजूला पण आहे, मी ते तुम्हाला दाखवतो. ही नेहमी केली जाणारी सूर्यफुलाची शेती आणि Baramati KVK मध्ये करण्यात आला प्रयोग ही लाल सूर्यफुलाची शेती. कमाल आहे, भारतात हे प्रथमच घडतंय, कारण आजपर्यंत तुम्ही पिवळ्या सूर्यफुलाची शेती पाहिली होती. तेल बियासाठी विशेष करून त्याचं उत्पन्न घेतलं जातं. मात्र हे जे आहे ते बुकेमध्ये वापरण्यासाठी एक स्टेज डेकोरेशन जे म्हणतो आपण, त्या डेकोरेशनसाठी वापरलं जाणारे हे सूर्यफूल आहे. अशा प्रकारचे विविध कलर Baramati मधील खूप या KVK मध्ये या ठिकाणी निर्माण करण्यात आलेत. हे तंत्रज्ञान काय ते जाणून घेणार आहोत. माझ्याबरोबर हे जे सर्व काही केलेलं आहे ते विषय तज्ञ संतोष करंजे सर आहेत. सर, एक जबरदस्त किमिया या ठिकाणी पाहायला मिळते. आताच मी दोन्ही फुलांचा फरक दाखवला, एक पिवळं आणि एक लाल.
बरोबर.
विश्वास बसत नाही इथं प्लॉटमध्ये बघून देखील कसं हे साध्य केलंय.
ते खरं तर जर्मनीचे शास्त्रज्ञांनी विकसित केलं आहे आणि भारतामध्ये आपण त्याची ट्रायल घेतली आणि ती फार सक्सेसफुल झालेली आहे. तर याच्यासाठी जसं आपण ऑर्नामेंटलमध्ये सूर्यफूल आता बघायला लागलोय, जसं बुके बघितलं तुम्ही तर जर्मनी हे जपानमध्ये जे ऑलिम्पिक झालं होतं, टोकियो ऑलिम्पिक, त्याच्यामध्ये याचेच बुके सगळ्या गोल्ड मेडलिस्टला दिलेले होते मेडल विनर्ससाठी. तर तसं ही सगळी आता 12 प्रकारची आम्ही फुलं इथं लावली आहेत.
बर.
तर ह्याच्यामध्ये छोटे फुलापासून मोठ्या आकाराची वेगवेगळ्या साईज मधली सूर्यफुलाची फुलं आहेत.
हम्म
तुम्ही पाहिलं लाल रंगाचं फुल तर सगळ्यात वेगळं आहे. लाल मध्ये पण 3 शेड आपल्याकडे आहेत, लाल आणि कडानं पिवळा किंवा लाल नंतर डार्क लाल, फेंट लाल, अशा वेगवेगळ्या कलर मध्ये हे फुलं आलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
किंवा पिवळा जरी असेल तर पिवळ्यामध्ये थोड्याशा लाल छटा, अशा ह्या वेगवेगळ्या कलर मधले हे सूर्यफूल आपण आणलेत.
हम्म
तर हे आपल्याकडे लागवडीपासून 60व्या दिवशी तयार होतात. काही फुलं 45व्या दिवसातच तयार होतात.
बर.
आणि ह्याच्यामध्ये वापरताना शेतकऱ्यांना एक दांडी जी मोठी येते ती साधारण 1 फुटाची दांडी घेऊन ती जर बुकेमध्ये वापरलं तर 15 दिवस हे फुल टिकतो.
हम्म
म्हणजे आपण जास्त आहे, म्हणजे हे फुल काढून आपण त्याला पाण्यामध्ये किंवा आपण जे स्पंज वापरतो त्या स्पंजमध्ये ह्याला बुडवून ठेवलंय की 15 दिवस हे फुल एका झाडाला चांगल्या प्रकारचे फुल पहिल्या दांडीचं सोडून बाकी 10 फुलं आपल्याला ह्याच्यामध्ये येतात.
टिकाऊ कालावधी जास्त आहे. हम्म एका झाडापासून किती फुलं मिळतात? हम्म बर.
आणि सरासरी 10 ते 25 रुपये याला रेट मिळणार आहे साईजनुसार, त्याच्या दांडीच्या आकारानुसार. तर ही फुलं कमीत कमी आपल्याला 1 फूट आकाराची दांडी असणं आवश्यक आहे आणि ती कट करताना त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी इथं अशी कट केली पाहिजे. ही दांडी या पद्धतीने कट करून पूर्ण कट, हा साधारण एवढ्या फुटा उंचीवर जर हे कट केली तर याला चांगल्या प्रकारचं बुकेमध्ये वापरता येतं.
1 फूट उंचीवर. विशेष काय हवामान आहे यासाठी? विशेष जमीन, विशेष हवामान किंवा वेगळी काय गरज?
नाही, याला विशेष हवामान म्हणण्यापेक्षा पावसाच्या वातावरणात फक्त त्याला काढणीच्या वेळी पाऊस लागला नाही पाहिजे. तसं तर पावसात पण येतं, पण तिन्ही सीझन मध्ये, जून मध्ये आपण लावू शकतो, ऑक्टोबर मध्ये लावू शकतो, जानेवारी फेब्रुवारी मध्ये लावू शकतो.
एवढंच.
तर त्या सीझन नुसार आपल्याला लागवड केली पाहिजे.
लागवडीचा खर्च आणि मिळणारं उत्पादन हे जर पाहिलं तर हल्ली मी हे काय विचारतो तर विशेष म्हणजे सूर्यफुलाकडे जर म्हटलं तर महाराष्ट्रातील शेतकरी गळतीचे पीक म्हणून बघतो, तेलबिया पीक, बरोबर.
तेलबिया,
आणि आपण जे दाखवतोय ह्याचे बिया नाही येणार, हे फक्त पैसा देणार आहे.
हा याचं फुल आहे
एक दांडा 25 रुपये हा हे देणार आहे, हे लोकांना अगोदर समजलं पाहिजे.
25 रुपये निश्चित
मग विषय हा येतो की लागवडीसाठी येणारा खर्च आणि ह्यातून मिळणारा आम्हाला पैसा किती, मग आम्ही लावायचे का नाही लावायचे.
निश्चित. कारण फुल पिकामध्ये खूप कष्ट घ्यावं लागतं.
हम्म हम्म हम्म
काढणी सोपी आहे ह्याची, लागवड सोपी आहे आणि तिन्ही हंगामामध्ये येते. याच्यामध्ये खर्च जर काढला, बियाण्याचा फक्त आपल्याला जो खर्च आहे तोच महत्वाचा आहे.
हम्म
बाकी ठिबक सिंचन, मल्चिंग वगैरे हे सगळं आपल्याला इझिली अवेलेबल आहे. हे बियाणं आपण घेऊन लागवड केल्यानंतर 50,000 रुपये साधारण त्यांना खर्च येईल बियाणं आणि खत औषधापासून.
हम्म
आणि उत्पादन जर बघायला गेलो तर 2 लाखापेक्षा कमी शेतकऱ्यांना निश्चित उत्पादन येतच नाही.
येऊ शकत नाही,
त्याच्यापेक्षा जास्तच आकडा आहे. आपण सांगितल्याप्रमाणे जर तो आकडा काढला तर खूप होतो, 2 लाख रुपये येणार.
पुढे जाईल, पण सरासरी 2 लाख रुपये तो कमवू शकतो.
आणि विक्रीसाठी टप्प्याने लागवड करावी, म्हणजे पहिला 5 गुंठे, 10 गुंठे, नंतर असं वाढवत वाढवत जशी मागणी वाढेल तशी त्यांनी टप्प्याने केले पाहिजे.
हम्म हम्म तशी 1 एकरावरती ती वाढवावी.
कारण कुठल्या शहरात आपण विकतो त्यानुसार फुलांची मागणी किती, त्यानुसार ते लागवड करायला पाहिजे.
हम्म
व्यापारी जर वाढवायला लागले मागणी की आपण टप्पा वाढवत चालावं, पण हे 2 महिन्यामध्ये इझिली निघतो,
हम्म हम्म थोडक्यात शेतकऱ्यांनी स्वानुभव घेत थोडं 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 पुढे जावं, एकदम जाण्यापेक्षा पुढे जावं, पण निश्चित यात फायदा आहे, लॉस मध्ये हे नाहीये.
फायदा आहे निश्चित. कारण पुणे, बेंगलोर, मुंबई, दिल्ली यासारख्या शहरामध्ये ह्याला खूप मागणी आहे आणि ही फुलं आपल्याकडे इझिली उपलब्धच होत नाहीत.
हम्म हम्म
आपल्याकडे हे सूर्यफूल जनरली लगेच उपलब्ध होत नाही आणि बुकेवाले हे साठी वाट बघत असतात.
हम्म हे सगळं आता इम्पोर्टच होत आहे, कारण भारतात हे पहिल्यांदाच केलं जाते अशा पद्धतीनं.
येस, पहिल्यांदाच आहे. येस, आणि हे जर्मनीमधून आपल्याकडे सगळं उपलब्ध झालंय. जे जर्मनीचे सायंटिस्ट आहेत ते पण इथं आलेले आहेत, त्यांच्याशी बी शेतकरी चर्चा करून घेत आहेत.
हम्म हम्म चर्चा करतायत आणि हे याच्याबद्दल माहिती घेत आहेत.
नक्की.
तर मित्रांनो, आपण पाहिलं की जनरली फुलशेती जी आहे ती एका पॉलिहाऊसमध्ये केली जाते किंवा शेडनेटमध्ये केली जाते आणि त्यासाठी फार मोठी कष्ट घ्यावे लागतात. पण काही अशी पिकं आहेत की ज्या पिकांना विशेष कष्ट घ्यावं लागणार नाही, ज्या पिकांची लागवड ओपन फील्डला तिन्ही ऋतूमध्ये करून अतिशय चांगल्या पद्धतीने पैसा कमवता येऊ शकतो आणि अगदी सहज थोडक्या भांडवलामध्ये चांगलं उत्पादन देखील घेता येऊ शकतं.
आणि तेच केव्हीकेच्या माध्यमातून दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलाय. आजपर्यंत पिवळं सूर्यफूल पाहिलं होतं, मात्र केव्हीकेने या ठिकाणी अशा पद्धतीचं लाल सूर्यफूल निर्माण केलंय आणि निश्चितच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बाब आहे, एक पर्वणी दिशा देणारी बाब आहे.